नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळी 6, 6:15 झाले होते आणि मी देवपूजा करत होते आंघोळ वगैरे झाल्यानंतर. आणि मी मंगळवारी आणि शुक्रवारी फक्त देव वगैरे सगळे साफसूफ करून घेते, धुवून वगैरे. ते काही पितळेचे देव आहेत त्याला घासून वगैरे घेते. आणि आता खाली ते लाल कापड अंतरलं, मग त्याच्यावरती सगळे देव वगैरे धुवून परत घासून घेतलेले आहेत, फक्त ते हे चांगल्या पाण्याने धुवून आणि पुसून घेईन ते. डेली काही नाही धूत बसत त्याला, फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी असं करते, नाहीतर दररोज मग आपली असते ती साधी देवपूजा करून घेते. हे सगळं धुवून वगैरे घेतलं आणि ठेवते. आमच्याकडे देवघर नाही आहे, मी असंच पाटावरती देव मांडलेले आहे. बघू घेईन मी, घ्यायचं आहे पण मला ते होतच नाही घेणं, म्हणजे असं मला पाहिजे तसं भेटत नाही आहे, पण मी ट्राय करेन. आता हळदी कुंकू वगैरे सगळे याला लावून घेते. कसं सकाळ सकाळी जराशी गडबड राहते, मग त्यामुळं जरासं व्हिडिओ वगैरे बनवता नाही येत, कारण मग डबे वगैरे 8:30पर्यंत सगळं आवरायला पाहिजे, त्यामुळे जराशी गडबड असते सकाळी सकाळी. आता हे पण आलेले होते, बाहेर अंधार आहे अजून, आणि फुलं आणलं होतं बाहेरून, तर तिकडे कपडे धुते, तर तिकडे बकेट भरून ठेवल्या होत्या ना, त्यात होतं ते. हे गंध वगैरे लावून घेते सगळं. कसं सकाळी सकाळी लवकर केलं की छान वाटतं, म्हणून मग आवरत होते. हे पण मधी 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 काहीतरी करत होते आवरायचं. सगळ्यांना हार वगैरे, ते मोत्यांचा हार आहे तोच मी हे केलेलं आहे. दररोज काय फुलं आणायला होत नाही, फक्त इथं जेवढी फुलं येते ना तेवढीच मी घालते. मग काही असली पूजा वगैरे असली की मी जाऊन झेंडूचे वगैरे फुलं घेऊन येते. आता मार्गशीर्ष चालू होईल, त्यावेळेस मग आणत जाईन. ही कमळगट्ट्याची माळ होती, दिवा वगैरे सगळं हे करून घेते.
आणि दिवा लावते. हा दिवा छान आहे, दिवसभर हे होतो, म्हणजे विझतच नाही तो. मी परत तेल टाकून आणि संध्याकाळी हे करते, आणि धूप वगैरे लावते. तिथं लय छान हळदी कुंकू लागलं होतं, म्हणून ते झूम करून घेतलं थोडं. ही अशी आपली साधी मी पूजा करते. पूजा काय फक्त आपल्या मनातून केली ना, सगळं छान होतं.
येणार असा.
हे 7:30 वाजले ना, सगळं काम आवरलं. आता मस्तपैकी नाश्ता बिष्टा झाला. आता नाश्ता म्हणजे जेवण झालं आमचं. चहा.
एवढी इलायची नको टाकू, नको.
असू दे, छान येते.
चरचरणार जिभाला.
काय ते चरचरते, छान लागतं मस्त. चिव एक नाही चहा प्यायला.
चिव नाही चहा प्यायला.
मस्तपैकी आता चहा उकळू द्यायचा.
उकळला.
झाला होता चहा.
करा बंद मग.
असं वाटतं ना ते हॉटेलमध्ये टपरीवर नाही काय, तुम्हाला कवा टपरीवर नेणार चहा प्यायला. मस्तपैकी.
घ्या चहा. तो माझा कप आहे, हा हिचा कप आहे.
लय भारी वाटतंय ना, मस्त शांत. आज चिऊ नाही बाय कराय तुला.
होय.
चिवूनचं घर इथं आहे इथं.
चिवने मला बाय नाही, मी तिला बाय नाही केलं तर ती रुसती. चला.
चलो बाय. हे आता तिकडून येतील, इथून दिसते, इथून इथून झूम करते. तिकडून येतील आता. तिकडे मासेवाले पण आलेली आहे आमच्या इकडे या साईडला. इथून जाते, इथून रस्ता आहे, ते चालले. चला आता आपल्या कामासाठी. आता मी लॅपटॉप चालू करते.
बाय. आता मी माझं काम चालू करते आता. हाय, नमस्कार. आता माझा चायचा ब्रेक झालेला आहे. आता ही भांडी लावून घेते आणि मग चहा वगैरे फ्रेश वगैरे होते. आता झाडून वगैरे घेतलं तर ही भांडी वगैरे लावून घेते सकाळचे आणि मग आवरून मग भेटते. माझे झाले भांडी लावून, ते पाणी टाकते बाहेर. आणि ही बकेट आणायची भरून, ही बकेट आणते बाहेरून जाऊन आणि मग चहा बनवते फ्रेश होऊन. बकेट पण आणली, आता मी फ्रेश होते आणि मग चहा बनवते. चहा पिऊन ही आली बघा चहा प्यायला. काय चू, हाय कर. हाय बाई, तू बरा हाय, डान्स कर. हां, त्यात तिला खायला आहे, ती खायला आणायला चालली आहे. तिला फरसाण आवडतो. फरसाण पाहिजे. ही अशी खात बसते. तिला माहिती आहे का डब्यात का आहे, कोणत्या डब्यात का आहे. मांडी घाला, हाय कर, सगळं कळत. दिशम. काय आहे ते फरसाण? बसा, अशा बसा मांडी घालून. तिला फरसाण लय आवडतं, खात बसते अशी. खा खा.
अशी नुसता खेळत बसती डब्यासोबत. काय खातीये? गाणं म्हण, गाणं बोल. आता नाही बोलत नाही तर बोलती लगेच. गाणं बोल ना, तोंडातच आहे त्याच्या. इकडे मी चहा आणि दूध ठेवला गरम करायला, ही खेळत बसते इकडे. आता माझा चहा वगैरे झालेला आहे आणि आता आवरलं सगळं आणि मी फक्त आता थोडा वेळ आता काम करत बसते. आणि मग संध्याकाळचं मग स्वयंपाक वगैरे मग संध्याकाळी 6 नंतर मग 6 वाजता बंद करते लॅपटॉप. मग संध्याकाळी मग स्वयंपाक आणि मग सगळं आवरता येतं, देवपूजा वगैरे. माझं आता सगळंच काम आवरलेलं आहे, चहा वगैरे झाला आणि मग आता कामाला चालू करते. आता 1 तासाचा ब्रेक झाला माझा, तर भेटू मग संध्याकाळी. तर लॅपटॉप हँग झाला थोडा, तर चालू होईपर्यंत थोड्या गप्पा मारते. आता सगळंच आवरलेलं आहे, तर 6 वाजेपर्यंत काम करते. माझं वर्क फ्रॉम होमच राहतं आणि मिस्टर मग इथं जाते जॉबला, ते संध्याकाळी 6:30ला येते. 6:30 नंतर सुटते, यायला 7 वाजतेच तरी त्यांना. हेडफोन घातला तर माझं मलाच जास्त हे होतं, एक काढून टाकते. आणि मग मला जास्त असं व्हिडिओ पण मग बनवता नाही येत, मग ब्रेक असतो ना त्यावेळेस मग व्हिडिओ बनवते, मग थोडी आपली कामं करते, नाहीतर मग <clears throat> हे करत बसते, मग काम करावं लागतं. लेडीजचं कसं आहे, वर्क फ्रॉम होम जरी असलं किंवा ऑफिसला जाऊन जरी असलं तरी घरचे तरी कामं करावेच लागते सगळे, त्याला काही पर्याय नाही आणि ती आपली जबाबदारी पण आहे, त्याला काही नाकारता येत नाही. आणि मग मी आता थोडं काम करते, मग संध्याकाळी 6पर्यंत, मग 6 नंतर मग संध्याकाळचं आवरावरी, आपली नेहमीची कामं डेली रुटीनची आहेच, स्वयंपाक बनवणे, परत सगळं कामं असतात. तर चला मग भेटू संध्याकाळी 6 नंतर. बाय.
आता 6:30 वाजलेले, बरोबर 6:30 झालेले. तर आता माझं काम आवरलेलं, देवपूजा पण झालेली आहे. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आज काय करायचं बघू. हिरवे मुगाची आमटी बनवणार आहे. हिरवे मूग लावते कुकरला आणि भात लावते. सकाळच्या 2 चपाती आहेत शिल्लक. आता हे आले की विचारते त्यांना, त्यांना चपाती खायची आहे का बाजरीची भाकरी की तांदळाची भाकरी. कालच आम्ही बाजरी दळून आणली. त्यांना बाजरीची भाकरी खूप आवडते, त्यामुळे बाजरी मग काल आम्ही अर्जंटमध्ये दळून आणली. आता बनवते काहीतरी. आता माझं काम झालेलं आहे सगळं ऑफिसचं, आता घरचे काम चालू. आता मग करते स्वयंपाक वगैरे. हे येतील 7, 7:15पर्यंत येऊन जातील. तोपर्यंत चिहूची एक चक्कर झाली तर झाली. आणि आताच गेली ती खेळून, बाहेर खेळत होती ती. तर आता तर ती जेवण वगैरे करून येते. काका आल्यानंतर आवाज देत काका काका करत. आज शुक्रवार तर मी लक्ष्मी महालक्ष्मीचे हे लावलेले, मंत्र लावलेले आहेत तिकडं. आणि देवपूजा वगैरे झालेली आहे. दाखवते थांबा तुम्हाला देवपूजा. ही अशी झाली देवपूजा. आणि बरोबर आता 6:30 वाजलेले आहेत. हे अशी आता स्वयंपाक करून घेते. बघू काय काय बनवायचं ते आता. आता तांदूळ घालते. तांदूळ घालून घेते. काय भाजी बनवायचं ते एक टेन्शनच राहतं दररोज, काय काय बनवायचं.
इकडं ठेवले दूध. आता इकडे ठेवलेले आहेत भात, इकडे आहे हिरवे मूग आणि इकडे आता दूध ठेवलेले पाण्यात, लगेच मुंग्या होऊन जात्या. हे असं ठेवलेलं आहे. आता हे होऊ दे शिट्ट्या वगैरे, मग मी तोपर्यंत बसते मोबाईल खेळत, कारण दिवसभर भेटत नाही. आणि आता थोडंसं मोबाईल बघते, चेक करते आणि मग शिजले की मग फोडणी वगैरे देईन. बघू तोपर्यंत मिस्टर आले तर येतील 7 वाजेपर्यंत, 7 साडेसातपर्यंत. मग तोपर्यंत मी काहीतरी टाईमपास करेन. हे ट्रायपॉड आहे ना, मला नाही जमत ट्रायपॉडने इतकं, कारण सवय नसल्यामुळे ते आपल्याला नाही जमत. इकडं मंत्रालय आले, इतकं छान वाटतं ना, प्रसन्न मस्त. कॅमेरा हलतोय थोडाफार. तिकडे आमच्या पिशव्या लटकलेल्या दिसते त्या माग बाजाराच्या. मग आता ते होईल एक 15-20 मिनटं लागतील त्याला. मग आता तोपर्यंत टाईमपास काहीतरी करत बसते आणि मग नंतर आहेच आपलं. बघू भाकरीचं काय प्लॅन आहे त्यांचा, भाकरी खाते की चपात्या खाते सकाळच्या, बघू. तर भेटू आता थोड्या वेळाने.
हे असं बारीक करून घेते, म्हणजे कसं आमटी घट्ट होऊन जाईल थोडी. हे असं बारीक करून घेते चमच्याने. आमटी पातळ नाही होत, मग घट्ट होऊन जाते. असं एकदम मऊ शिजवायचं. आता कांदा कापून घेते.
काय करते म्हणा?
मी हिरव्या मुगाची आमटी.
हं? हिरव्या मुगाची आमटी. मूग शिजवून घेतले वाटतं पहिलं.
आणि भाकरी खाणार की चपाती?
हं?
दोन चपाती आहेत. भाकरी खाणार की चपाती?
नाही, दोन चपात्या असू दे आता, तेवढंच बस झालं. भात आहे, कारण की आपलं कसं सकाळी नाश्ता जमून असतं, जेवण फुल, त्यामुळं भरपूर होतं.
काय मी 6:30 वाजता करून ठेवले.
छान, आता फोडणे बिडणे दे लवकर.
देऊया थोड्या वेळाने, पण करते.
हो, करून ठेव गरम गरम मस्त.
नंतर देऊया 9 वाजता.
हो, आता किती वाजले?
8:15 झाले. काय खातोय?
लाडू.
<laughs> दिवाळीचं लाडू.
दिवाळीचा शिळा लाडू.
तुमच्या मॅडमचे घ्यायचे.
हा,
तुझ्या मॅडमने दिलेलं फराळ आहे ते. मोहरी टाकली, मोहरी.
मोहरी टाकली का? संध्याकाळचं जरा कॅमेऱ्यात चांगलं दिसत नाही, जरा ब्लर दिसतंय.
हा,
असो.
तुझा तरी मोबाईल चांगला, माझ्या मोबाईलमध्ये काहीच दिसत नाही.
जुना आहे ना तुझा मोबाईल.
हा
बाबा आदमी के जमाने का है.
हा ना, पॅन्टीला हात कसा आले.
हं?
मग मी ते गाडीच्या गोल गोल फिरताना ती गोल गोल फिरत होती.
<laughs>
दमली आता ती, दमून झोपली ती.
आज थकवली का तू शिवला?
हा, लय मातीत खेळली ती आज.
हम्म.
रडले पण लय दुपारी आज.
हम्म.